भीम आर्मी आझाद समाज पार्टीचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष मुकेश गांगुर्डे यांना मालेगाव जिल्हा नाशिक येथील शिक्षक विलास दिगंबर पगार यांनी जातीवाचक शिवीगाळ करून अपमानित केले. याबाबत पगार यांच्या विरोधात गांगुर्डे यांनी त्याच दिवशी सायंकाळी सहा वाजता सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली असता वारंवार पाठपुरावा केल्यानंतर तब्बल एक महिन्यानंतर विलास पगार यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल होऊन देखील संशयित विलास पगार यांची साधी चौकशीही करण्यात आली नसल्याचं गांगुर्डे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. ॲट्रॉसिटी प्रकरणामध्ये साधारण तीस दिवसात चौकशी पूर्ण करून अहवाल सादर करणे अपेक्षित असून तपास संशयास्पद सुरू असून न्याय न मिळाल्यास कायद्याचे पालन करून आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही मुकेश गांगुर्डे यांनी दिला आहे.
नमस्कार, मी मुकेश गांगुर्डे. मी अ, भीम आर्मी आझाद समाज पार्टीचा उत्तर अ, उत्तर उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून काम करत असतो. सामाजिक काम करत असताना अ, समाजात चाललेल्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढत असतो. अशाच एका प्रकारामध्ये शिक्षण संस्थेचा भ्रष्टाचाराच्या बाबतीत लढा देत असताना त्याच संस्थेतला क- कर्मचारी विलास दिगंबर पगार याची आणि माझी अ, दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत, म्हणण्यापेक्षा सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या गेटवरच आमची एका प्रकरणावरून बाचाबाची झाली, शाब्दिक शिवीगाळ झाली. त्यांनी मला अ, अपमानित करण्याच्या उद्देशाने जाती द्वेषाच्या मानसिकतेतनं मला जातीवरून शिवीगाळ केली. त्याच अनुषंगाने मी सरकारवाडा पोलीस स्टेशनला दोन महिन्यापूर्वी सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी तक्रार अर्ज दाखल केला. तक्रार अर्जाच्या अनुषंगाने एक महिन्यानंतर पूर्ण चौकशी अंती एक महिन्यानंतर गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर आज वीस पंचवीस दिवस उलटून गेले. गुन्हा दाखल झाल्यानंतर नंतरही आरोपी विलास दिगंबर पगारला अटक झालेली नाही आहे. अटक करण्याच्या अटकेची मागणी करताना आम्ही वेळोवेळी सी पी सरांना भेटलो आहे, डी सी पी मॅडमला भेटलो आहे, त्याचा पाठपुरावा केलेला आहे, अर्ज निवेदनं वगैरे केलेले दिलेले आहेत, परंतु अद्याप पाहतो आरोपीला अटक केलेली नाही. आमची मागणी आहे का या ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये आरोपी विलास दिगंबर पगारला अटक झाली पाहिजे आणि या प्रकार या तपास यंत्रणेवर कोणाचा दबाव आहे याची सखोल चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी मी आपणासमोर करतो. ठराविक अ, काळात आणि ठराविक वेळेत अ, शासनाने जो नियम लावून दिला आहे कायद्याच्या अनुषंगाने त्याला ज्या काळामध्ये अटक नाही झाली तर पुढील दिशा अशी आमचा असणार आहे का कायदेशीर मार्गाने आम्ही या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी रस्त्यावर उतरू, आंदोलनं करू आणि कायदेशीर मार्गाने ज्या ज्या मार्गाचा अवलंब करता येईल तो सर्व मार्ग आम्ही अवलंबणार आहोत.
यामध्ये काय काय जे बारकावे आहे ते पोलीस प्रशासनाने तपासावे, आरोपीला अटक करावी. आरोपी कोणत्या मंत्र्याच्या वरद हस्ताने या सगळ्या गोष्टी करतोय. त्याचबरोबर अजून एक बाब आमच्या लक्षात आली की पीडित मुकेश गांगुर्डे यांचा काही लोक त्या विलास दिगंबर पगारची लोक त्यांचा पाठलाग करताना आढळले आहे. त्यांना गाडीला चालू गाडी चालू गाडीमध्ये कट मारताना आढळले आहे. महेश भोळे नामक व्यक्ती शिक्षक आहे, तोही तोही त्याचा सहकारी आहे त्या विलास दिगंबर पगारचा. याच्या माध्यमातून मुकेश गांगुर्डे कुठे जातात, काय करतात यांची रेकी केली जात आहे. या लोकांचा मुकेश गांगुर्डेचा काही घातपात करण्याचा प्लॅन आहे का याची पोलीस प्रशासनाने चौकशी करावी. कारण गुन्हा दाखल झाल्यापासून तपासाची गती अत्यंत संत गतीने तपास सुरू असून या प्रकरणामध्ये अद्यापपर्यंत कुठलीही प्रगती नाही.
भीम आर्मी आझाद समाज पार्टी युवा उत्तर महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष मुकेश गांगुर्डे यांच्यासह युवा प्रदेश महासचिव संदीप मोरे, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष पंकज साळवे, नाशिक जिल्हा अध्यक्ष मनोज हिरे, युवा शहराध्यक्ष विजय मोरे, साहिल सोनोने व इतर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.